ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
अलमट्टी कोयनेचा विसर्ग कायम. आमणापूर अंकलखोप पूल दुसऱ्या दिवशीही पाण्याखालीच. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रात्रभर पावसाची रिमझिम सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. आमणापूर येथे सुमारे अडीच फुटांची घट होऊन पाणी पातळी एकोणतीस फुटांवर पोहोचली आहे. भिलवडी पुलावर मध्यरात्री पाणी आले होते, मात्र येथेही सकाळी एक फुटाची घट झाल्याने वाहतूक सुरळीत सुरू होती. आमणापूर अंकलखोप पुलावर बुधवारी दुपारी पुन्हा पाणी आले असून पूल दुसऱ्या दिवशीही पाण्याखाली आहे. गेले नऊ दिवसांपासून जिल्हा प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद आहे. बुर्ली वतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात त्रेचाळीस पॉईंट आठ वरून घटून आज बेचाळीस पॉईंट सात फुटांवर आली आहे. अकरा दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे, यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेले नऊ तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना पंचवीस मिलीमीटर, नवजा एकोणपन्नास मिलीमीटर, महाबळेश्वर तेहतीस मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट एकोणीस टीएमसी म्हणजेच एक्क्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या पंचेचाळीस हजार दोनशे ऐंशी क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून रविवारी दुपारी बारापासून दहा हजार क्युसेकने वाढवून चाळीस हजार क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स सुरू आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी रविवारी रेड अलर्ट दिल्याने उद्या सकाळपासून कोयना धरणाचा विसर्ग आणखी दहा हजार क्युसेकने वाढवण्यात येणार आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास एकावन्न हजार क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात तीन लाख पन्नास हजार क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने मंगळवारी रात्री आठ वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग तीन लाख क्युसेक्स वरून तीन लाख पन्नास हजार क्युसेक्स पर्यंत वाढवला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.